नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, उद्या आहे सागरची सुपारी आणि आज करायची आम्हाला पूर्ण तयारी. तर दाजीला घ्यायचा आहे ड्रेस आणि ताईला पण घ्यायची आहे साडी आणि सागरला पण घ्यायचा आहे ड्रेस. आज पूर्णपणे खरेदी करायची आणि उद्या जायचं आहे सकाळ सकाळ. तर आज बाहुड्या आणि बप्पा जाणार आहेत पुढे, कारण दाजीला तिथं काम करू लागायला कोणच नाही, दाजीचे एकटे धावपळ करतात.
सकाळ सकाळ दाजीचा कॉल आलता.
काय म्हणलं दाजी?
काय का तुम्ही मेहून मामन फिमन असून काय उपयोग आहे का म्हणलं एवढं समधी केशव माधव पांडून हिन तीन सागरन शंभू इकडं समधी तिथं मायापाशी गाडी नाही, इकडे गाडी आणली हिन तीन.
सगळे सगळे इकडेच येतं बघा, सागर इकडे, शंभू इकडे, मी इकडे, बावड्या, बप्पा आणि केशव पण तिकडं. वरनं दाजीची गाडी त्यांच्या भावाने इथं आणली, त्यांच्या भावाची बायको इकडं ऍडमिट आहे, ज्योतात आहे. तर ही सगळा गोंधळ झालाय आणि त्यांच्या मम्मी पण इकडे आहेत, म्हणजे शंभूची आजी, म्हणजे सगळे इकडे. उद्या सुपारीचा कार्यक्रम आहे, तर दाजी फुल टेन्शन मध्ये. सकाळी ताईने फोन करून सगळ्यांना जाडले.
गावातलं पातेली आणायची ती, किराणा आणायचा आहे, ती साड्या आणायच्या, त्या काय हलताच येईना ना दाजी.
हा. तर आता बावड्या गाडी घेऊन चाललाय जिंतीला आणि मी जाणार आहे सकाळ, कारण मला जाऊन जमत नाही, कारण माझ्या पण पाठीमागे सगळी काम आहेत.
लागाय कोण नाही.
मी सगळी काम आवरून शॉपिंग करून उद्या पाटे पाटे जाणार आहे. तर चला आज शॉपिंग करायला जाऊया. नवरदेव चला, काय हसते?
लाडू लाडू म्हणते.
लाडू लाडू जिलबी. आपा बोलवतात इकडे. बावड्या, आपा बोलवत्यात इकडे. ये ये ये, पुन्हा आपाचा ताव जाईल. काय म्हणला आपा तुम्ही?
त्याला म्हणावं नसतं तुला बोला नको बोला आपा बर.
हा.
महिन्याला 5000 रुपये आपाला दे.
मला का सांगता डायरेक्ट त्याला सांगा.
नाही, नाही, तो एकट्याने उक्त घेतलं नाही मला पुरवायचं.
नाही नाही, मला का सांगता, त्याला सांग. ए बावड्या,
बोल त्याला खाली.
इकडे की आपा काय म्हणतात बघ. हम्म?
बोल त्याला सांग तुला.
दवाखान्यात जायचं म्हणतात आपा,
बोल.
पैसे मागतात.
तूच काय बोललो बाबा?
मी द्यायला लागलो तर नको म्हणतात, त्याकडनं घेऊन द्यायचं मला. इकडे तू बघ बर काय म्हणतात बघ लवकर. बोलू का?
बोल की.
बावड्या, अरे इकडे की. पिहू आली पिहू.
येऊ नाही तर कुठं जाऊ पप्पा? घराबाहेर जाऊ का? मम्मी मम्मी मम्मी, ए पप्पा सारखं माझ्या तोंडात कॅमेरा घालतात. मम्मी, पप्पाला सांग मा केसाचं शूटिंग करतात. एक तर केस नाहीत मला. मम्मी, सांग की पप्पाला. एक आलंच कॅमेरा घेऊन बया.
सगळ्यात पहिलं कुठलं पण काम करण्या अगोदर पहिला पोटोबा नंतर इटोबा, आधी जेवण करतो. तर जेवणवाली बाई, काय केलंय जेवण?
जेवण टमाटे केले, चपात्या केल्या, भाकरी केल्या.
पटकीने एका सेकंदात वाढ. पिवड्या, तुला जेवायचं?
नाही, वर तोंड करून भोकायचंय पप्पा. काय बोलता पप्पा? नाही मग सरका तिकडे पप्पा तुम्ही. ए मम्मी, पप्पाला सांग बरं का आज माझा मूड नाही, शूटिंग करू नका माझं.
मित्रांनो, आपलं नवीन गाणं येते बघा, पूजाचं आणि माझं, राधावरती, राधा कृष्ण. तर हे गाणं लवकरच 2-3 दिवसामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि काम करून करून वैताग आलाय, तर पूजाने पुन्हा एकदा मला जेवाय जेवाय वाढली का गुराला पेंड आणली होय?
अहो, एक भाकर आहे.
एक भाकर आहे. काय गाड्या, माझ्याकडे बघून जरा मला समजते काय का तो? हा, जा वर जा, मी ते पार्लरला जा, उद्या कार्यक्रमाला जायचंय.
जायचं की.
हा, जा, ती थोबाड नीट करून ये व्यवस्थित, तू तुला भेटेल माणसं बघून.
अयो.
जा जा. तर कार्यक्रमाची तयारी हिला काय हेच नाही कर म्हणतोय तयारी, तर मला पण जायचंय थोडस. बघू, एवढं गाणं संपल थोड्या वेळाने, जेवण करतो आणि मग नंतर जातो. आता पप्पा आलाय बघा बॅग बिग लटकवून. आता पप्पा आणि बावडे, अरे तुम्हाला सकाळी जायचं होतं, 2 वाजल्या, दाजी वराटतात की तिकडं.
मोबाईल स्विच ऑफ, आता फोन आलाय का नाही तेच माहित नाही मला.
आता काय खरं नाही, जा लाकडं बिकडं फोडू लाग, मी आलोच. <laughs> काय लगीन करायचं वय, सुपारी फोडायचे. बर बर, ठीक आहे, जा व्यवस्थित.
तू कधी येतो?
सकाळ सकाळ पाठ आलोच.
Tata bye bye.
Tata bye bye.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. बया, आणलाच का कॅमेरा पप्पाने? पप्पा, काय म्हणता? गाणं म्हणू? कोणतं म्हणू? बरं म्हणते. मम्मी धर का जरा. हे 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 सैराट झिंग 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 झिंग. काय हे नको का? दुसरं म्हणू का? हा, कुठलं आहे? जा बाबा पप्पा.
पूजा, थांब की, इकडे या. कुठं चालली सांगून जा इकडे.
चाललंय मी. तुम्हाला माहिती आहे.
कुठं चालली? दाढी मिशा करायला चालली ना?
नाही.
मग काय करायला चालली? पैसे पाहिजेत का नाही?
तुम्ही भाऊजींच्या गतीत आलाय.
दाढी मिशा व्यवस्थित करून या हो. हा,
द्या मग पैसे सगळेच घेऊन जाते.
नको आहे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
का हो?
हा, जा, डिटेन करून या.
काय?
डिटॅन, ए डिटॅन कळतं का? फेशियल नाही का? देवा, लय अवघड आहे हो माझा, लय अवघड आहे. मित्रांनो, तुम्हाला अरे कर ना तू, काय तुला.
तसलं करतच नाही काय त्याच्यामुळे. नको, मी गोरी काय तर व्हायचं.
अगं गोऱ्याचा आणि डिटॅनचा काय संबंध? अगं डिटॅन म्हणजे कसं तुला सांगू आता,
मग आवाज तोंडाला खटकळ खटकळ यायचं.
नाही येत जा तू. लका दुसऱ्या बायका पार्लर साठी अशा तोंडावर धरपडून जातात, हिला म्हणतोय का पैसे.
चांगलं तोंड.
जा, काय घ्यायचंय काय करायचं ते कर, पण काय नाही, फक्त 100 रुपये घेतले म्हणले मी. ते काय ती प्लकिंग ती करून येते, काय म्हणावं आता. जा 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 जा
आयब्रो एवढंच बस. तसं तोंडाला गायणं बायणं लागलं काय तर चांगल्या तोंडाचं वाटलं व्हायचं.
जा जा जा. आता काय, आता हिला कसं सांगून.
चला मग.
जा बाय म्हणलो. बायको कशी नटून ठटून व्यवस्थित टापटीपणे ते कसं छान वाटतं. पण ही हे साधारण कथा पारोशी आहे च्या गावात काय सांगा. अय, काय बघते निघ. पिवड्याला सोडून गेली बघा आत्ता पूजा इकडं. तर पिवडीला वाघ दाखवला, पिवडी गप बसली लगेच. पिवड्या मांजर कुठे? मांजर
सकाळी इथे पप्पा. काय सारखं मांजर दाखव, बोकड दाखव, कुत्रा दाखव, मांजर म्हणून मला वाघ दाखवताय, बारक्या पोरीला कळत नाही म्हणून. वा तिकडे.
वाघीण झोपली, वाघीण झोपली का? झाली का झोप? रोज खायचं पियचं झोपायचं काहीच काम नाही. असू द्या. चला मित्रांनो, मी जातो आता कपडे आणण्यासाठी शिवायला टाकलेले. तर माझ्याबरोबर आहे शंभू. शंभू चल रे जाऊ आता. आपलं काम झालंय आणि ते गाण्याचं पण काम झालंय, लवकरच गाणं येईल. पूजा काय झोपली? ए पूजा, जा ना पॅन्ट बदलून ये. अरे दुसरी तरी घालून ये का, असली कसली घालून येतोय? फायनली मित्रांनो आपण आलोय कपडे न्यायला, जे की आपण त्या दिवशी शिवण्यासाठी टाकले होते. आणि बघा मस्तपैकी शिवून रेडी झालेले आहेत कपडे. आपण बघू कपडे कसे आहेत इथंच. आणि या दोन पॅन्टी आहेत. तर आत्ताच घरी आलो मित्रांनो. तर बघा पिवडी लय वरडायला लागली, गाडीत येऊन बसली. चल पिऊ घरी. ए पिवड्या चल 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 चल.
मला बारामती फिरवून आणा म्हणलं तर पार्किंग मध्ये गाडी घातली पप्पा. ह्याला काय अर्थ आहे का? घ्या आता मला, अंधारात ठेवू नका, अंधाराचं भ्या वाटतं मला. ए दाद्या, मम्मी, ही काय दादा तर काय निवड छपरी झालाय.
आता जे दोन ड्रेस आणल्यात मी, त्यातला एक ड्रेस मी देणार आहे आप्पाला, कारण आप्पाला रागवलं होतं, वैतागलं होतं. ड्रेस आण चल लवकर आप्पासाठी. चल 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 चल. हा हे घ्या आपा ड्रेस. का घ्या.
तुला काय आण म्हणलं होतं बरं?
नाही घ्या, तुम्ही म्हणला ना मला ड्रेस.
अरे म्हणलं होतो, पण माझे कपडे बिबड्याकडे मी शिवाय टाकलेली ती, तिथे गेल्यावर मी ती 600 रुपये देऊन ती कपडे आणणार होतो.
मग असं आहे का? मग मला मग अशी का खवळत होता? आणली कपडे घ्या आता.
3 महिने झालं कपडे शिवाय टाकल्या ती, ते उद्या जाऊन मी घालून येणार आहे तिथं.
बर दोन ड्रेस आहेत, घ्यायचा असेल तर घ्या.
त्याला 600 रुपये
ह्या का? हा
नाही, मला नको, मला ती माझी शिवाय टाक.
पुन्हा ओरडू नका माझ्या नावाने.
नाही.
इथं चालू आहे बघा आता कृष्णाचा सापशिडीचा खेळ. पण पिवडे काय त्याला खेळून द्याय नाही. काय कर काय ग पिवड्या काय?
मला सगळं चेस येतं, घोडा, राणी, राजा, हत्ती कुठं फिरवायचा सगळं माहिती. मी 2030 मध्ये पप्पा विजेते झालते, चॅम्पियन. दिल्ली स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता. मी एका मिनिटात, पप्पा सोडा, मी सांगते काय तुमचं काय झालं तर सोडा मला. मग मी ए दादा, दाव मांड, आपण दोघं खेळू. I I, चला चला, सरका सरका, माझी गाडी आली, तुमची चिल्लर गँग बाजूला व्हा. आता मी सांगते तसं खेळ खेळा. ऐ सर मागे, मला बसू दे. पप्पा काय हो पप्पा? मम्मी चल ग तू पण माझ्या संग. पप्पाला सांग बरं का माझ्या तोंडात काय. पप्पा हो मागे, हो मागे, मी चॅम्पियन विजेते.
बघा आता मी इथं बसते आणि ह्या दोघांना शिकवते कसं काय ह्या कसं. ए, ही गोडा हलव, अडीच मी गोडा हलतो. हा, ही आता हाती आहे ना असा तिरका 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 पळतो ह्या. ए दातीच क्या, तुला सांगते तिरका पळ. काय बघून हसतो माझ्याकडे? तिरका पळतो म्हणतोय. राजाच उचलते ह्याचा तर आता मी ह्याला काय सुट्टीच नाही.
रात्रीचे 10 वाजले मित्रांनो. माझं सगळं काम संपलं, उद्याची तयारी झाली. आता उद्या सकाळ सकाळ पहाट 8 वाजता निघायचं, पहाटे 7 वाजता जाऊ आपण. आणि चला आता जेवण करू सगळ्यात महत्त्वाचं. हे पूजा, जेवण केलंय ना? केलंय का? हां, झोप जा, जा मग.
आवा.
हा.
केलं.
चल, काय बनवलं दे लवकर जेवायला. अयो, पार ह्याचं तर रोज वाटलं झालं की र. काय केलंय? पोरगी रडायला लागले. जा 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 जा. तर चला मित्रांनो, आता झोपतो. सर्वांना गुड नाईट. आणि उद्या सकाळी जायचं आहे जिंतीला सुपारीला. बघूया. चला, गुड नाईट. अय बेलो की तुला मी काय करते?
मी वय पाय चुकते.
झाला का पाय चोपायचा?
झालं.
झोपा मग.
हा, good night.
Good night. इकडे झोपल्या चिल्ली पिल्ली.
बाया, सुखाने पप्पा तर झोपून पण देत नाही. आता झोपली तरी नाकात कॅमेरा घालतात. जाऊ द्या, ह्यांची सवयच असली पप्पाची. बरं, तुम्हाला माझा आवाज कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.